हो, कुठे गेलं मालक? मालक ह्यांच्या उडवा मिशा, ह्याची ह्याची.
आणि तुझ्या आणि तुझ्या
अरे उडवायची माझी दम आहे का नाही? आधी ह्यांच्या तर उडवा की मग माझी उडवा. चला मिशी दाढी समजा खरबून आणा.
अरे गोलमाल है भाई, सब गोलमाल है, हर सीधे रस्ते।
ए अरे तुम्ही खरंच बायाने करायला लागला का? मला काय कळा नाही तुमचं. सपनीला भेटायसाठी आपण बायांचं रूप घेतोय, ध्यानात राहू द्या. त्याचा जाताना इसरून आपण गडीत ते काय तर त्याच्या आईला.
सोमभाऊ आपल्याला कोण ओळखायचं नाही रे.
कोण ओळखायचं तेव्हा त्याच्या आईला? काल बापापासून मिशी काढून गेला तरी बापाने ओळखलं नाही. आज तर साडी जम्पर घालणार कोण ओळखणार रे? चला
पण सोमभाऊ स्वप्न येईन का इथं?
त्याच्या आईला तिचा बाप येईन की सपनेचा नाही, त्या बापाच्या टाकल्याच्या वरावर तुला सांगतो सपनेला कुकू लावलं नावाचा सोबच नाही. हा चल सकाळी तू काल जिमला आला ना रे?
ह्याच्या नादात लक्षातच नाही यायचं.
बरं बाबा त्याच्या आईला आम्ही का सकाळ पहाटे उठून तुला सांगतो जिम मध्ये आलो. मोकार सातशे रुपये भरते जिमला, काय फुकट आहे तेव्हा ते. जोर मारलं तुला सांग बघ तब्येत कशी झाली माझी. आणि तू पवाय गेलता का सकाळी?
नाही,
का?
गेलच नाही.
आणि गण्या तो ती बॉडी बनवायचा तसला सलमान खानचा डबा आणला होता, त्याने काय फरक पडला नाही?
माझ्या तर काहीच फरक दिसाना.
हा कशाला मग तसलं पंचायत औषध खातोय आपलं ओरिजिनल. तुला सांग गावरान व्यायाम फेम करायचा, जोर फिर मारायचं काय त्याच्या आईला सांगलं काय रे? हा तर तुला सांगतो त्याने बॉडी मोकार तसलं बॉडी बिल्डरचं औषध खातंय या काय सकाळ ती ऑनलाईन डबा मागवला तसला बॉडी बनवायचा.
मग काय
हा देऊन टाक माघारी.
खरंय बाबा तुझं.
सकाळी पावा गेलता विहिरीवर?
नाही बाबा, आज तर सवडच झाली नाही पवायला.
त्याच्या ती मालक लय कडक आहे विहिरीचा, तुला सांगतो. मालक आला दांडका गळा, आम्ही वर पोरं पळालो. काय सांग तुला, तू आला नाही, लय मजा आली तुला सांगतो. हं? होय, कोणतरी आलं, बाय आली बाय आली. आम्ही काय काय ना- नाटक कर नाटक कर नाटक कर काय केलं. हा, होय ग वैसा बाई, हा मला समजलं की अं, चंपाबाईच्या घरी म्हणे लई दिवसात पाळणा हलणार आहे, खरं आहे का ग ती?
तुला कोण म्हणलं ग? अगं ती तसलीच आहे गावात ती सगळं गाव पालथं घालते.
ए गावधोंडी कोणाला म्हणली ग तू? अगं मी काल हपस्यावर पाण्याला गेलती तेव्हा तिथं बाया म्हणत होत्या चंपाबाईच्या घरी म्हणे पाळणा हलणार आहे, खरं आहे का ते? आणि तसं पण अं, चंपाबाई अं, मग चांगल्या आनंदाचीच बातमी म्हणायचं की ग, किती दिवस झालं तिचा नवरा तरसला होता.
खरंय बाई. कशासाठी?
आ, ते आपलं लेकरासाठी, लेकरू बाळ होण्यासाठी, खरं आहे का नाही ग ते? हं? काय पण म्हण भैया, हा, पण चंपाबाईला कुठलाच फरक पडला नाही, नवऱ्याच नाही, शेजाऱ्या पाजाऱ्याचा नाही. शेवटी तुला सांगते ते वडाखालच्या जुटिंगाचा काय जुटिंगाने हिला बोलून तुला सांगतो कान मंत्र दिला रातचं तिच्या जीवाला ठाऊक बाया.
खरंय बाई, काय पण म्हणते बाई सोमबाई.
हम्म. काय पण म्हणते म्हणजे मी काय लबाड बोलते काय? चल बरं खरं खोटं करायला त्या जुटिंगाकडं वडाखाली काहीतरी. हं?
तुम्ही तर नवीनच दिसताय.
भया भया लईच कडक दिसती ग.
कडं?
आ, ती सा- साडी म्हणते साडी ग.
साडी होय.
हो
तुम्ही गावात नवीनच आलाय वाटतं.
आता तुला नवीनच वाटणार की ग मी. हा हा परवा तर लगीन झालं माझं.
होय होय
हा हा, रात्री सोळावा झाला, आज आले उद्घाटनाला इकडं देवळात.
होय.
हा
ह्या कोण दोघी?
हे वय ही रांड ही रांड ही रा- रांडच म्हणते ती आपलं हा, रानात राहते ना रानात.
रान अरे
हा हिचं नाव आहे अगं दाती सांग की तुझं नाव काय?
होय, मग नाव काय हो ह्यांचं?
माझं नाव वैश्य.
हा वैसा.
वैसा.
हा कशी वैसा बाई चवळी शेंग आहे ना.
हो.
हा
आणि ह्या कोण हो?
ही फुकणी फुकणीच म्हणतो आपण ती पुणे पुण्याची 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 माझी. हा हिचं वय हा सांग की पासल परत तिचं नाव काय आहे ते?
पुण्याची होय. नाव काय?
चंपा.
हा चंपाबाई कसं वाटलं, कशी चमकते हिऱ्यागत.
चंपा.
हा हं.
कोण मग?
मी वय माझं वय हे तर गाव हिंदी.
हिथं गाव हिंडी.
गाव हिंडी?
ए ए बोडके, कोणाला गाव हिंदी म्हणते का तू?
गाव हिंडी?
आ? त्याचं काय झालं माहितीये का, अ, लहानपणापासून माझं पाऊल अ, घरीच ठरत नसा, सारखं गाव हिंडायची मी, टिटीवीने सारखी फिरायची, अ, ग झोपायपुरतीच घरी येत होती, म्हणून मला गाव हिंडी घरची म्हणायला लागली. त्यामुळे अ, तेव्हापासून शाळेत पण घुगऱ्या आणायला गेलं की मास्तर पण अ, गाव हिंडीच म्हणायचा, आणि मग दाखलं पण नाव गाव हिंडीच लागलं, आणि मग बारा पण माझा गाव हिंडीने निघला.
ते काय
चंपाबाई काय हे काय टोल नाका नाही गाड्या थांबवल्यासारखं करायला.
टोल नाक्याचं काय म्हणला तुम्ही?
<laughs> ते आपलं हो, अगं ती टोल नाका तिचा नवरा कामाला आहे ना असं म्हणायचं होतं मला.
होय,
टायमिंग झाला नव्हता डबा घेऊन जायचा, तिकडं देवळात आली आणि तुझी काशी केली.
लवकर जावा.
त्या काय काम करते तो?
हे आपलं त्यांचा बिझनेस आहे पपई पवाय पवाय शिकवतात ते पवायला.
होय.
हा, स्विमिंग पूल आहे मोठा त्यांचा. हा हा मोठा स्विमिंग पूल आहे तिचा.
पोवायला होय.
हा हा लय पोरी येतात पवायला.
होय का? ह्या काय करते तो?
हा, हे होय ह्यांचा उद्योग होय. हो, ह्यांच्या मोठे मोठे जिम आहेत या कोल्हापूरला म्हणू नका, सोलापूर म्हणू नका, पुणे म्हणू नका, पोपळमध्ये आता उद्घाटन झालंय नवीन जिमचं. तिला जॉईन करू.
होय. नको बाई आम्हाला.
लय मोठा बिझनेस आहे आणि औषध पण देते बॉडी बनवायचं.
होय. होय. तू काय करता हो?
मी वय माझ्याकडे पुरी असते.
हा, पोरी.
ते आपलं डान्स क्लास घेते ना मी, डान्स क्लास.
होय, क्लास आहे चांगला.
लैला मै लैला ऐसी हूँ लैला, मी डान्स क्लास घेते. ती पुरी असतात माझ्याकडे. आता डान्सच करून दाखवते बाया तुला. हा, पुरी माझ्याकडे डान्सला येतात, मग त्यांच्या त्यांना मी डान्स शिकवतो. हे बघ, बाला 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 बस बस
बस बस बस बस बस. चांगला आहे हो, चांगला आहे.
कसा कसा वाटला डान्स माझा?
हा, छान आहे की.
हा मग तुझं नाव काय म्हणायचं?
माझं का?
हा, अरे वा, खूप छान नाव आहे.
परी.
मग येते का घरी?
जाऊ का मग घरी?
आपण चाला. अगं पासल कडे कुठवर तिलाच निहाळत बसती. लाव की कुकू फिकू घे बाई.
चला मग जाते.
हा हा ये ये. हा आता काय जाते की तुझ्या मागं, चल की इकडं. कुठवर तिलाच बघत बसली जरा, आपलं पण पात्र बघ की जरा. बायालाच दिसत चला पुढे बघू. काय हिला का कुणी कोण दिसत नाही काय नाही. हिला का लुगडं घालून खायला खाली गेलं लुगडं. तुला सांगतो काही बायांचं बाया कसं दिवस काढत असणार काय बाबा, अवघड. अरे तू ते जिमचं काय म्हणत होता? दिला डबा दे म्हणतो ह्याला माघारी तर आपण मग कुठल्या विषयावर होतो?
हा, जिमच्याच डबा द्यायचा.
हा दिला का चांगली बॉडी फिडी बनवायचं तुला सांगतो. बघ असा पैलवान असल्यासारखा दिसतोय बघ.
बरं बाबा, देतो.
हा अर्थ हे तसला आपलं ग्रामीण व्यायाम म्हणायचं त्याला.
मग काय,
हे तसली कोणच्या पावडर खाते त्याच्या आईला. अरे मला तसलं डब्ल्यू डब्ल्यू एफ लय आवडतं बघायला टीव्हीला. काय सांगू तुला,
मला पण लय आवडते.
किती दिसते साडी जरा बायाच्या वेशात ये जरा, काहीतरी डायलॉग बोला, काहीतरी डायलॉग.
अगं सोमाबाई, तुझी साडी लय चमकते.
काय साडीचं काय साडीचं म्हणते का?
हा.
त्या साडीवरून आठवलं बाई, आजकालचे दुकानदार लईच माझा आले करायला लागल्यात बाई. काय झालं गं?
खरंय बाई.
अहो काय झालं म्हणजे म्हणलं मकर संक्रांतीचं काहीतरी शॉपिंग करा म्हणून काल मी दुकानात गेलते. हं? आणि तुला सांगते का, लाल गाळ्या माझ्याकडे बघत बसला की बाया टकमक टकमक. घेतली नाही तू साडी? कशी घेतली बाया? बाया माणसाने का दुकानात जावं का नाही असं त्यांनी करून ठेवले बाया.
खरंय बाई.
बघ तिथं गडी पण तसा आणि मालक पण तसा, सारखं धक्काबुक्की, सारखं हातपाय लावतोय काय. तेव्हाच मी त्याची नखरे ओळखलं बघ. आणि माझ्यापाशी येऊन काय म्हणतोय, आणि आलं की मालक आणि मला म्हणतोय तुम्हाला ब्लाऊजवर पन्नास टक्के डिस्काउंट. त्या बापाने ठेवल्या का पन्नास टक्के डिस्काउंट ब्लाऊजवर आहे का अख्ख्या जगात तरी? बघ काय घेते बाया.
अगं घ्यायचा की बाई पन्नास टक्के डिस्काउंट.
आणि वरनं म्हणतोय उधारी लावा माझ्याकडे. हा तेव्हाच त्याचं नखरं ओळखलं होतं मी, म्हणलं हा मागच लागलाय माझ्या.
लावायची की मग.
काय सांगू तुला, नाही होय. एका दिवशी रातच्या घराचा दरवाजा ठका ठका ठोकवायचा आणि दा दार उघडून याचा सकट माझं पैसे वसूल करायचा. नको बाया म्हणली तुझा ब्लाऊज पीस तुझ्याच माड्यावर घाल म्हणलं, साडी घेतली ना आली मी. हा बाई बाई हो झालं का म्हणायचं देवाचं दर्शन?
हो, झालं की.
स्वप्न कुठे दिसते का?
काय म्हणलं स्वप्नाचं?
ते आपलं चांगलं
बाई, त्याचं लय दिवस झालं स्वप्न होतं.
बाय व्हायचं नाही मोठं देवाचं दर्शन व्हायचं. त्या मंदिरावर मी नवस केलता ना, म्हणून नवस फेडा आले, ती स्वप्न होतं म्हणते.
हा.
ती बोलते काय पण म्हणली नका तिचं मनात घेऊ. हाताला काय वारं फिरे गेले का तुझ्या? जरा तसं काय बाहेर लावतो जरा लावते लावते जरा गड्या पण बायावणी लावते. बाई चंपा तुला ही कुकू लावते हिला ही मी घेऊ का भेटला दडका?
हा, लावते की.
आमच्याकडे म्हणलं कधी नंबर येतोय काही मी वाटत बघत होते. बाई सांगा असं हातात वारं गेलं फेफऱ्या लागले मग कुकू लावल्यावर सांगा देव कसा प्रसन्न व्हायचा सांगा बरं. बघा ना बाई देवाचं दर्शन चांगलं झालं बाई. हा आज वार पण चांगला मुहूर्त मुहूर्त चांगलं म्हणायचं बाई. सपने आली सपने आली बाई. उधळीत रे गुलाल सजना मी श्याम तू राधिका. कुठे गेली ती म्हणायचं काक दिवस पालतं घातलं की तुझ्या
ए बाई, ही काय लावलंय?
बाई म्हणली मला ओळखलंच नाही वाटत. बरं जाऊ दे मग बाई तर बाई, मी कुठं म्हणतो मी गडी आहे. कुठे गेलती म्हणायचं आता दिवस पालतं घातलं की मी कुठे गेलती पेढा घालून आली म्हणायचं.
तिथंच कुठं लावते तिथं बाहेर चल की चार चार पुन्हा अजून कोणता डाऊट घ्यायचं आपलं. चल
दरवर्षीप्रमाणे आपली हजेरी लागली वाटतं. आता की नाही एखादं देखणं पाखरू पाहतो आणि हातच लावून घेतो. आपण त्यासाठीच इथे येत असतो ना.
तिकडे जाऊ पुरी जरा. बया माझं स्वप्नच पूर्ण झालं बया. किती वेळ झालं मी वाट बघत होते, माझं स्वप्नच पूर्ण झालं म्हणायचं. पुरी नो बघा मी कोणाला घेऊन आली. बघितलं बघा बघा पुरी नो बघा मी कोणाला घेऊन आली.
कुठं गावली ग?
ही वय अहो कुठं ग होती तू? हा माहिती आहे सकाळ अख्खं दिवस पालतं घातलं की. हा बघ मी कोणाला घेऊन आली या. कशी सुंदर देखणी महालक्ष्मी मला सापडली. हा घ्या पुरी नो, अख्खं दिवस पालतं घातलं की ग मी तुला सांगते कुठं कोणा संग झट घेत होती देवळा माझ्या.
काय
अगं ते को- कोणत्या देवाला चोळत बसले होते असं म्हणायचं होतं मला. हा बघ ना आता ही हिला कुकू लावती, ही हिला लावती, मी काय आता घ्यायचं का पिताडाला झट सांग बरं.
काय?
अगं कोणाला ते आपलं कोणाला हळद कुकू लावायचं असं म्हणायचं होतं मला. हा हम्म किती तरसली होती मी तुला हळद कुकू लावायसाठी. हम्म कुठवर नुसतं कुकू लावती, नाव ठेव घ्या की पोरींना तुझ्या त्या गोड नाही पोरी तुझ्या या गोड मुखात मला नाव ऐकायचं.
तुम्ही घ्या की पहिले.
किती वेळ झालं पोरं तरसलेत माझी. ही आपलं बया पोरं गेलं पोरी माझ्या तरसल्यात. घे ना नाव.
तुम्ही घ्या ना पहिले, तुम्ही घ्या ना.
मी
लाजली काय काय?
बाया माझं लाजणंच असेल बाया. कुठं मला घ्या लावती बाई, मला पडली होती मी बाया. नाही तूच घे ना नाव.
नाही नाही, तुम्ही घ्या पहिले ना.
हो हो म्हणजे आमच्यावर शेवटी आणलं म्हणायचं फिरून. हा थांबा आम घे ना घे. होय गे दाखवते पुरी ही तुझ्यासाठी किती तरसली.
हा
घे ना नाव एक ऐकव की तिला.
ऐका,
हा ऐक हा ऐक हा.
कबड्डीच्या सामन्यामध्ये त्यांनी मला दिला खो.
चंपाबाई हात पुढे, हाताला ब्रेक लाव जरा पुढे घ्या.
पुढेच गेला का ग?
हो पुढंच गेलता.
कबड्डीच्या सामन्यामध्ये त्यांनी मला दिला खो. संध्याकाळी लय आला कंटाळा म्हणून ते म्हणले उभे उभे.
ए, काय बोलती चंपाबाई?
काय?
हो जेव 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 म्हणायचं तिला जेव.
अगं जेव, अगं जेऊ जेऊ.
हा उगाच काहीतरी गैरसमज काय खाऊन पुरी नाव घेतलं. हो कशी चवली शेंग या माझी.
हा,
हो हो आता कोण घे?
लय भारी नाव घेतलं मी. हा, नाही बाई, मला लाज वाटते.
आता तू नाव घे. हो लय बिनलाजी दिसती पोरी, बिनलाजी म्हणते बाया.
काय?
आता काय या गड्या मा गड्या बाया माणूस म्हणायचं होतं ग मला.
काय? हा,
अयो, बाया माणसा पुढे लाज यायला तर लाज कसली पोरी. हं, घे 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 ना घेते बघ ऐका. हा
देवळीत होता फुटाना.
हा हा
ऐका हा, देवळीत होता फुटाना, नवरा मला पटेना.
बया
देवळीत होता फुटाना, नवरा मला पटेना, आणि आई बापाने काय केलंय फुटाना.
बया बया लय लय बळजबरी केलेलं दिसते हिच्या बया. लयच नेटान केलेलं दिसते, जमलेलं दिसते लगीन. हा बया असं दे घे तसं सांभाळून काय करते आता. पावडी ग पोरी त्याचं काय असं माहिती आहे का? शेवटी संसाराची दोन चाकं असते ती. हं ढकलायची आपली बळच कशी पुढं. हं त्याचं काय तर घे सांभाळून. हं जाऊ दे. हं बाई छान नाव घेतलं बरं का, पण नॅटच केलं असं वाटतंय मला. ते आता
आता तू घे की ग नाव.
हा घे गो तू, घे की नाव, तू तरसली ती तुझं नाव ऐकण्यासाठी. घे की, तुझ्यासाठी तरसली, घे ती नाव घे.
बरं घेते हा.
आहे का?
ऐका, कितीही ओपन केलं तरी आत काय दिसेना.
हा
कितीही ओपन केलं तरी आत काय दिसेना. कितीही ओपन केलं तरी आत काय दिसेना.
का
वैसा बाई काय बोलती तू?
फ्रीजमध्ये.
हा राडा मग तसं कधी म्हणायची होती तर परकर दिला झाला की.
कितीही ओपन केलं तरी आत काय दिसेना. कितीही ओपन केलं तरी आत काय दिसेना. म्हणून त्यांनी डायरेक्ट घातला आतमध्ये हात. हाताच्या शेंड्याला लागलं गाठ.
सांगा बाई काय?
गैरसमज नका करू पूर्ण, पुढचं तरी ऐका.
हा हा सांग, ऐका पूर्ण. हा
हाताच्या शेंड्याला लागलं गाठ.
बाय बाई
मी तुमच्यासारखाच केलता असा गैरसमज म्हणून त्यांनी दिलता की मला कुत्र्यासारखा मार.
बाई
कसं वाटलं पुरींना माझं नाव?
लईच खाऊन घेतलं ग माझ्या पोरींना नाव.
पुरींना माझं नाव?
उगीच गैरसमज करून घेतला होता पोरीने. पोरीनो किती खाऊन नाव घेतलं माझ्या पोरीने. बघ आता कोण घेते नाव? कोण पोरी तू घे की नाव आता. तिकीट दिसतंय बाया हे. हा लगीन झालंय का तुझं? हा मग घे नाव. हा घे, ऐका पोरी.
ऐका हा, ऐका हा, केळीच्या पानावर पाय कसं देऊ?
हा ऐका. हो हा घे. बाई केळी, बाई बाई किती दिवसात ना केळाच नाव ऐकलं बाई. असं खूप दिवसात ना माझ्या कानावर केळीचा शब्द गेला. खूप जीवाला समाधान वाटलं. केळीच्या आवरून कोणच नाव घेत नाही ना, पोरीने पहिल्यांदाच घेतलं. छान बरं का पोरी. हा घे घे पुढं.
ऐका हा, केळीच्या पानावर पाय कसं देऊ?
हा हा
घरात लग्नाचं असताना बाहेरच्याच नाव कसं घेऊ?
बाई बाई छान घेतलं बरं. चांगले संस्कार आहे बापाचे दिसतात तुझ्या बाया. हा नाही तर आपल्यासारखे कुठं ती मोकळी सोडलेली.
खरे बाई, खरे बाई.
हो हो आता कोण घेते नाव?
आता तुम्ही घे.
मी होय बाई. आताच फिरून माझ्यावर आलं बाबा. हा घेते आम्ही बरं तरी पण आता तुझ्यासाठी घेते. हा ऐका ऐका पोरीनो, आता हिच्यासाठी घेते मी नाव. बरं असू दे, तुमच्या समजासाठी घेते. हा ऐका ऐका. हा चांदण्या रात्रीला आमच्या दोघांची छान दिसते जोडी. ऐ बाई तिकडे सरक, लगेच चिटकली लोकरावणी. हा हा हे हा हा चांदण्या रात्रीला आमच्या दोघांची छान दिसते शोभून जोडी. म्हणून आम्ही गेले लॉजवरी, लॉजचा मालरी मी खाली.
काय काय
आपलं ते ते आपलं ते मी खाली, लॉजचा मालक त्याच्या ऑफिसमध्ये वरती वरती. हा असं म्हणायचं होतं मला. हा हा आमच्या दोघांमध्ये होता सात फुटाचा गॅप.
बया लयच मोठा गॅप ठेवला ग.
नवीन लगीन झाले ना आमचं ना, मग गॅपच पाहिजेत ना सांग. हा आमच्या दोघांमध्ये होता सात फुटाचा गॅप. आणि हा शेजाऱ्या संग मी उसात गवले, त्यांना जाग्यावर तरी त्यांनी केली की मला माफ.
लयच मन मोकळा नवरा दिसतोय बाई तुझा.
ते मन मग मग तीन वर्षे घालवले तसे मिस्टर हुडकायला. हो तेव्हा जुळून आले आम्हाला लगामच नसतो असंच मोकळे सोडले. आता कोण नाव घेतं या?
घे ग तू.
तू घे ना नाव आता. हा, किती वेळ झालं मी तर आम्ही आमची पोरं किती तरसले तुझं नाव ऐकण्यासाठी. हा घे, हा हा घे.
हा ऐका हा बायांनो.
सोन्याच्या महेलाला चांदीचं दार, सोन्याच्या महेलाला चांदीचं दार, चांदीच्या दरवाजाला पितळाची कडी, चांदीच्या दरवाजाला पितळाची कडी.
मग लाईन गेली काय?
काय काय पुढं बोल.
का थांबली पोरी?
हे मला बाया सोडून दिसताय गडी.
बाई बाई अयो, त्याच्या आईला मेकअपचा खर्च वाया जातोय वाटत. अगं कसं मनातले ओळखले पोरी, आम्ही पोरी आहेत म्हणून ग.
काय?
हा कशा पोरी?
अगं गड्यावानी दिसते सगळे.
हा तुला कशात कमी दिसलं ग बाया? आम्ही एवढा सात हजार खर्च केला, काय घालती का असंच पाण्यात?
काय?
म्हणजे मंदिरावर येण्यासाठी गाडी भाड्याने केली, नेकलेस फिकलेस साडी घेतली आणि तुला गड्यावर दिसतं वय. आम्ही काहीतरी चेष्टा करते पोरी नक्की.
अगं खरंच गड्यावानी दिसते.
हो चेष्टा करते. हा गळ्यात मंगळसूत्र नाही, बिगर लग्नाची दिसती काय? लग्नाचा काय कुठं काय आहे का नाही?
नाही
बया पुरी नो कुठं नुसतं नावाच घेता, गळ्यात गळ घाला की जरा.
ओय, तसं नसतं तसं नसतं.
हा मग हळदी कुकू तर लावा की. हा घे पोरी जरा ताई, तुला कुठं राव, मला पण लाव की ताई.
लावते.
बाद झाला आता. हा हळदी कुकू लावायला चला, गळ्यात गळ घ्या.
अगं तसं नसतं तसं
अगं मग संक्रांत आहे आज, गळ्यात गळ्यात गळ घालायचं असत्यात.
नसतं. काय नसते.
चंपाबाई तुझा मोबाईल काढ ग, त्या गुगलवर बघ बरं मकर संक्रांतीला गळ्यात गळ घालतात का नाही. ह्या पोरीचं मला काय भरोसाच नाही.
अगं माझं नेट बॅलन्स संपलाय.
काय बाया तुझं तर कुठंच रेंज धरत नाही, कुठल्याच मापात बसत नाही ते. जाऊ दे बाई, आपलं नशीबच फुटकं म्हणायचं. बर पुरी नो जावा सावकाश. आता कुठं जाणार? डायरेक्ट घरी का कुठं इथंच मुक्काम आहे देवळात?
नाही जाणार आहेत ना घरी.
घरी जाणार आहेत ना बाई? आम्ही पण इथं तंबू ठोकून असतो, संध्याकाळी या भात खायला.
येऊ
बरं ठीक आहे, जावा मग सावकाश. का सोडवा येऊ मी, माझी गाडी आहे.
नाही नाही, आम्ही जातो जातो.
बरं ठीक आहे, दमान जावा. ए जातेच की, थांब की. कुठवर तिथं मंदिराच्या बाहेर पण तसंच माझं आले करते, इथं पण तशी. तुला माहित नाही का सपनी माझी ती? हा लगेच निघाली पाऊल असे असे करत तिच्या मागे. हा गेली वाटते, गेली.
गेली वाटतंय.
थांब थांब, एक आयडिया तुला सांगतो. आता ती जाते पोरी तिकडनं, हा आपण तिकडनं जाऊ. हा मध्येच आपल्या देवळामध्ये धडका धडकी होईल, तिथं सपनीला मी गाठतो. काय चल इकडनं गेली वाटते, चल लवकर चल. हा बाय आले जरा, बायावणी चला बाया.
हा सामान आहे जा. दरवर्षी प्रमाण आपलं कुठे काय जुळते की पाहावा. जरा हेच मारतो इकडं, म्हणजे काहीतरी आपलं नवीन नवीन काहीतरी मिळेल बाबा. पाहतोच माही कधीपासून तलब झाली.
टाकल्या
बाई, बाई, बाई. किती देखणं पाखरं आहे गं. मला लाज वाटतं. आता की नाही? बाई, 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 काय देखणं पाखरं आहे गं. मला पाहून लाज वाटतं. आता काही मी यांना सोडतच नाही बाई.
टाकल्याने इकडे पण काशी केली वाटते. लपून बसलं पाहिजे कुठतरी. तुला सांगतो हा टाकल्याने तुला सांगतो दरवर्षी प्रमाणे मला वाटतं टाकल्याने ह्या वर्षी पण एंट्री केली देवळाव.
दिसतोय
हो आणि आपल्याच माग का ओळखलं तर नसून आपल्याला
नाही नाही काय नाही नाही
नाही नाही तर बहुतेक मला वाटतंय ती नाही का दरवर्षी एक बाय उचलत त्याला आपल्या तिघातलं कोणतरी पटल्याला वाटतंय म्हणून तर आपल्याकडे हात करत पळत होतो.
खरंय.
तुझ्याकडे बघत होतो ते टाकायला लय असं.
तुला आवडली वाटतं.
नाही, मी नाही, तुझं आवडली असेल, मी नाही.
ए मी नाही
हा तूच आहे तूच आहे, मी बी नाही.
नाही नाही नाही.
मला तर धरल्या तर मैं तो किसी को मोदी खाने लायक नाही रहूंगी घरी पण.
म्हणजे त्याला
नको बाबा दरवर्षी प्रमाणे तुला सांगतो ती टाकायला तुला सांगतो एक वाहना पोरगी उचल बहुतेक आपल्यावर डोळा दिसतोय त्याचा.
नाही नाही.
आपलं लपून खरं खरं जायचं.
लपून बसू. हा चल ते यायच्या अगोदर. हा चल.
हा
अरे माझी प्रथा मोडते की काय? कुठे गेले या? यातल्या तिघीतली एक छान होती, आवडली होती मला, तिलाच धरायचंय. कुठे गेली नालायक? हटकून पळतात का कुठेतरी? बघतो चुपटीत.
पहिलं घर गाठा गाड्या जाऊ दे साड्या पिढ्या सपन्याची काशी होती तिकडं परत बघू आपण सपन्याला कुठतरी गाठू.
काय? हा, चला
चल
खरं बाई, चला.
चला चला.
होय थांब थांब आयला ही पण देवळा तर शिरतो रस्ता.
हा
हा बहुतेक टाकले इकडनं आला फिला तर.
काय नाही सांगतोय तुम्ही खरंच.
हा मग एक काम करू तुम्हाला सांगतो मी.
हा
हा आपण इकडनं टाकल्या याच्या आधी मागच्या रस्त्याने जाऊ.
चल बाबा, खरंच.
चल बाबा आधी ते यायच्या.
ए, चल,
इज्जत वाचवा आपली. इज्जत वाचवा नाही ते टाकल्या घेतो उद्घाटन करेल. पळ लवकर पळ लवकर काय खरं नाही नाही तर त्याच्या आईला.
अरे आतला माल कुठे गेला? टोल नाक्यावरचा. माझं वर्ष वाया गेलं का काय? ए!
मित्रांनो कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ? मजाच आली असेल तुम्हाला फुल. खूप कष्ट घेतले आम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो. आमच्या चॅनेलला Somnath Waghmare या चॅनेलला सबस्क्राईबर करा, करून खाली येणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा. चार दिवस झाला शूट करतोय, खूप मेहनत घेतली आहे. जेवढं जेवढं तुम्हाला शेअर करता येईल व्हिडिओ तेवढा शेअर करा आणि लाईक करा, आपल्या मित्रांना व्हॉट्सअपवर शेअर करा आणि चॅनेलला
सबस्क्राईब करा.
लाईक करा, सपोर्ट करा.
लाईक करा.
असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येईल.